C Marathi चर्चाही होणारच.
नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील हत्तीन गुजरात येथील वनतारा इथं नेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आज नांदणीतील मठाला भेट दिली. महादेवी हत्तीन पुन्हा परत आणण्यासाठी जे काही करावं लागेल ते आपण करूया. खासदार शरद पवार यांनीही मला फोन करून नांदणीतील घेण्याबाबत माहिती घेण्यास सांगितलं. आपण या संपूर्ण घटनेची माहिती शरद पवार यांना कळवणार आहोत. यासोबत याबाबत ते देखील या प्रकरणात लक्ष घालून हत्तीनीला परत आणण्यासाठी लढा देतील असं पाटील यांनी सांगितलं. दरम्यान जयंत पाटील यांनी स्वस्तिश्री जिनसेन महाराजांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, भाजपचे नेते सावकार मादनाईक, उत्तम पाटील उपस्थित होते. आज दिवसभरात विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार प्रकाश आवाडे, कृष्णराज महाडिक यासह विविध मान्यवरांनी मठात भेटी दिल्या. दरम्यान आज रात्री कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील जैन समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन महादेवीबाबत पुढील दिशा ठरवण्यासंदर्भात निर्णय होणार आहे.